करतोय. मी भुरवडे सरांना विनंती करतो, आदरणीय सन्मान्य निलेशजी भुरवडे सर, माजी नगराध्यक्ष devrukh नगरपंचायत, आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करूया. आदरणीय सन्मान्य वैभवजी पवार.
हॅलो, यापुढे होणार सामना वाघजाई कोळकेवाडी विरुद्ध शिवाजी उदय पुणे. दोन्ही संघांना पहिला पुकार. वाघजाई कोळकेवाडी विरुद्ध शिवाजी उदय पुणे, दोन्ही संघांना पहिला पुकार.
यानंतर आपण विनंती आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय सन्मान्य बाळूशेठ ढवळे यांना आपण सन्मानित करतोय. मी प्रथमेश धामणसकर यांना विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते भाजप युवा मोर्चाचे असणारे अध्यक्ष आदरणीय प्रथमेशजी हा सन्मान करतायत. आदरणीय बाळूशेठ ढवळे यांना सन्मानित केलं जात आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय तालुका अध्यक्ष आदरणीय पंकजजी पुसाळकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण सन्मानित करतोय. मी देवेंद्र भाटे सर यांना विनंती करतो, आपण आपल्या शुभहस्ते हा सन्मान करा. भाजप युवाचे असणारे उपतालुका अध्यक्ष देवेंद्रजी आपल्या शुभहस्ते हा सन्मान आपण करूया. Thank you. एक क्लोज फाईट, बिग फाईट आपण पाहणार. क्रीडा रसिकांच्या साक्षीनं आज आपण पाहतोय अनिकेत म्हात्रे, ज्यांना आपण पाहतोय मिडलाईनच्या माध्यमातून आणि आपल्या सर्वांचा लाडका, ज्या खेळाडूला आपण पाहिलं जयपूर पिंक पॅन्थर्स संघाकडून तो अमीर वाणी, काल आपण त्याला सन्मानित केलं होतं. अनिकेत म्हात्रे यांच्या शेजारी या खेळाडूला आपण पाहतोय क्रीडा रसिकांच्या साक्षीनं. यंदाच्या सेशनमध्ये आपण अमीर वाणीला पाहिलं. एक महत्वाची लढत या ठिकाणी आपण पाहतोय. बोलूया वैभव मोरे, युनियन बँकेचाच हा व्यावसायिक खेळाडू, midline फाउंडेशन कडे देखील त्याला आपण पाहिलं. राज्यस्तरीय स्पर्धेत रायगड जिल्ह्याकडून नेतृत्व करणारा गुणवान खेळाडू आहे. अनेक चांगले चांगले यंगस्टर्सना अनिकेतनी संधी दिली आणि आपण पाहतोय या संधीचं सोनं अनेक खेळाडू करतायत. यावर्षीची असणाऱ्या पहिली स्पर्धा युनियन बँकेवरती मात करत आपण पाहिली, ती मुंबईतल्या स्पर्धेत प्रभादेवीच्या स्पर्धेत विजेतेपद पटकावलं होतं याच midline फाउंडेशन या संघानं. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगला बोलबाला या संघाचा जरूर आहे. मोठे मोठे खेळाडू घडवले. अद्यापर्यंत सात प्रोचे स्टार्स मिडलाईनच्या माध्यमातून आपण पाहिले. नेत्रदीपक प्रयत्न पण आहे आपण पाहतोय. सिद्धेश तटकरे ankurच्या माध्यमातून आपण पाहताना सुग्रीव पुरे असेल, धीरज बैलमारे, चांगले चांगले खेळाडू. राष्ट्रीय कीर्तीचा महान खेळाडू या भूमीतला सिद्धेश तटकरे आक्रमणासाठी सज्ज. बेंगॉल वॉरियर्स या संघाकडून आपण पाहतो रनिंग हँड टच करायचा सिद्धेशला. टाळ्या होऊन जाईल मित्रांनो, आपलं प्रेम टाळ्यांच्या माध्यमातून आपल्या सिद्धेशसाठी. टू टच करण्याचा प्रयत्न डाव्या कोपऱ्यात आपण पाहतोय. प्रयत्न दमदार असेल या ठिकाणी आपण पाहतोय. राकेश भोसले ज्या ठिकाणी आहे अंकुरचा गुणवार खेळाडू. त्याला आपण जरूर पाहणार. आजची रात्र आपल्यासाठी पर्वणी जरूर असणार आहे. विद्युत प्रकाश ज्योतातला देखण्या लढतीचा आपण साक्षीदार मित्रांनो. ankur mumbai महत्वाचा संघ, mumbai शहर मधला असणारा महत्वाचा संघ आहे. सन्मान्य कानल सर, आपणास विनंती आपण देखील व्यासपीठाच्या दिशेने आदरणीय सन्मान्य कानल सर, कानल सर, धीरज बैलमारे. नेत्रदीपक प्रदर्शन काय घडलं आपण बघूया. पंचांची किती बोट वरती होतात आपण पाहणार. प्रयत्न दमदार होता तो धीरज बैलमारेचा. बोनस प्लस टू मित्रांनो चालू आहे आणि त्याच्यात आपल्या विजयाची हॅट्रिक महाराष्ट्राच्या संघानं दिमाखात सेमीफायनल मध्ये प्रवेश केलेला आपण पाहतोय. बिहार संघाला अडतीस विरुद्ध सत्तावीस अर्थात अकरा गुणांनी मात करत महाराष्ट्राचा संघ सेमीफायनल मध्ये प्रविष्ट झालाय. या संघाचं देखील मनपूर्वक अभिनंदन असेल. सिद्धेश तटकरे. मित्रांनो, स्टाईल डान्स अकॅडमी आपल्या devrukhचं असणारं कलाक्षेत्रातलं एक महत्वाचं नाव. विविध प्रकारच्या असणाऱ्या डान्स प्रशिक्षण दिला तर मग फोक असेल, वेस्टर्न असेल, अशा प्रकारचे विविध त्यांच्यातलं व्हेरिएशन आपण पाहतो आणि त्या माध्यमातून अनेक ज्या स्पर्धा असतात त्या स्पर्धांसाठी देखील कलाकार निर्माण करत असतात, ग्रुप्सना ते कोरिओग्राफी करतात, अनेक ठिकाणी त्यांना परीक्षणासाठी देखील बोलवलं जातं. आणि आज या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. खूप खूप स्वागत आहे आपलं समीरजी महाडिक सर. मी रुपेश कदम यांना विनंती करतो, सन्मान्य तालुका अध्यक्ष, आपण आपल्या शुभहस्ते आदरणीय समीर महाडिक यांना आपण सन्मानित करूया.
एक सर्वोत्तम कलाकार आपल्या भूमीतला Sameer Mahadik. Western, folk, hip hop अशा सगळ्या प्रकारामध्ये एक चांगल्या प्रकारचं असणारं कार्य त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या डान्स अकॅडमीच्या माध्यमातून, स्टाईल डान्स अकॅडमी devrukh. डॅश करण्याचा प्रयत्न, दमदार प्रयत्न आपण पाहिला. एक चांगली समर्थ साथ आपण पाहतो या ठिकाणी. मित्रांनो, सुग्रीव पुरी हा एक महत्वाचा खेळाडू आपण पाहतोय, ज्याला संधी आहे आपण पाहतो चढाईसाठी. तो देखील तोला बोलाचा midline फाउंडेशन कडून पाहतो, काही काळ रेल्वेकडून संधी मिळाली, युनियन बँकेकडून देखील संधी मिळाली. असा राज्य अजिंक्यपद स्पर्धेसाठी ज्यांनी रायगड जिल्ह्याला रिप्रेझेंट केलं तो सुग्रीव पुरी आक्रमणासाठी पाहतोय. स्थानिक संघ midline academy Karjat Raigad. Ankur sports club Mumbai महत्वाचा संघ या ठिकाणी आपण पाहताना गौरव येतो आक्रमणासाठी. यंगस्टर आहे, उगवता सितारा आहे, मात्र स्पर्धेमध्ये नेत्रदीपक असं प्रदर्शन त्या खेळाडूच्या माध्यमातून आपण जरूर पाहणार. चोख प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा सुग्रीव पुरी. दापोलीची अंदाची स्पर्धा लष्करवाडीची त्यांनी गाजवली. भारतीय जनता पार्टी लष्करवाडी जालगाव यांची ती स्पर्धा.
सिद्धेश तटकरे पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होताना या स्पर्धेच्या निमित्तानं अत्यंत रंगतदार अशी लढत या ठिकाणी आपण पाहतोय. डोळ्याचं पारडं फेडणाऱ्या लढतीचे आपण साक्षीदार. तमाम devrukh सतरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या स्पर्धेत आपण अनुभवतोय. स्पर्धेतल्या अत्यंत महत्वाचा क्षण या ठिकाणी आपण अनुभवताना तमाम devrukh. कमॉन सुग्रीव, सुग्रीवपुरी. फार महत्वाची लढत. दोन्ही जिल्हे एकमेकांसमोर लढतायत. एका बाजूला रायगड जिल्हा आणि दुसऱ्या बाजूला mumbai शहर. मी मगाशी म्हटलं mumbai उपनगर असेल, mumbai शहर असेल, त्याबरोबर रायगड जिल्हा हा देखील फार महत्वाचा आहे. अनेक मोठ्या मोठ्या टुर्नामेंट्स त्यांच्या माध्यमातून देखील होतात. एक आठवण तुम्हाला जरूर करून देतो, कारण मैदान सिरीजचा मालिकावीर या पारितोषिकाचा प्रयत्न दमदार या ठिकाणी आपण पाहतोय. थोड्याच वेळात वाघजाईचा असणारा चेंडू आपल्या समोर येईल. दोन चेंजेस जरूर आहेत. आपण अभिषेक भोजने भारतीय डाक विभागाचा आणि शुभम शिंदे असे दोन बदल आपण जरूर पाहणार वाघजाईच्या माध्यमातून. ankur mumbai शहर प्रयत्न दमदार या ठिकाणी आपण ऑफेन्स आणि डिफेन्स दोन्ही वरचढ ठरताना पुन्हा एकदा मिडलाईनच्या माध्यमातून. सगळे यंगस्टर्स आहेत, उगवते सितारे आहेत, मात्र प्रयत्न दमदार आपण पाहतोय. प्रतीक पैलमारे एक मोठा खेळाडू या स्पर्धेच्या निमित्तानं आपण जरूर पाहतोय. पवन आडे असेल, वैभव मोरे, धीरज पैलमारे. सुरेख प्रयत्न, सुरेख प्रयत्न, कमबॅक करण्याचा प्रयत्न होताना पुन्हा एकदा या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहताना.
ankur mumbai एक महत्वाचा संघ, एक बॅलन्स टीम आपण या स्पर्धेच्या निमित्तानं पाहतोय. वेगानं आपण पाहिलं, टोटच करायचा आहे, प्रयत्न दमदार असेल तो पुन्हा एकदा याच धीरजचा. एक चांगली खासियत, काही नजाकत आपण दाखवली त्याच्या खेळामध्ये आपण पाहिली या स्पर्धेच्या निमित्तानं. आजच्या रात्रीतली महत्वाची लढत आपल्या समोर सुरू आहे. अंकुरचा गौरव हा एक आणखी यंगस्टर आपण पाहताना या स्पर्धेच्या निमित्ताने एक चांगला फुटवर्क, फ्लेक्झिबिलिटी, खेळातली गुणवत्ता सिद्ध करण्याचा प्रयत्न खेळाडूच्या माध्यमातून. भविष्य उज्ज्वल जरूर असेल या खेळाडूंचं. डुबकी मारायचे मात्र आपण पाहतोय cover set perfect combination, combination tackle बोलतात, ते दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना पुन्हा एकदा मिडलाईनच्या माध्यमातून. श्रावणी साळवी उपस्थित असाल तर व्यासपीठाच्या दिशेने चला. श्रावणी साळवी
त्याला घे ना, त्याला थांबत नाही, उभंच नाही ठेवत कवर.
चार चार डिफेन्स आपण पाहतोय. पुन्हा एकदा धीरज आक्रमणासाठी सज्ज असताना या अस्तित्वाच्या लढतीमध्ये आजच्या रात्रीतल्या असणाऱ्या अनेक महत्वाच्या लढती मित्रांनो आपण पाहणार आणि या स्पर्धेत आपण पाहूया कोणते असणारे संघ वरचढ ठरतात, आपला असणारा लक्षवेधी खेळ कशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न होतो, येणारा काळ ठरवणार.
काय रे स्वतःच मार वाचले बघ.
सिद्धेश तटकरे आक्रमणासाठी सज्ज आहे स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहताना एक जबरदस्त असा प्रहार आपण पाहतोय कॉर्नरच्या दिशेनं कमबॅक करण्याचा प्रयत्न जरूर असेल तो सिद्धू तटकरेचा. एक बोनस पॉइंट घेतला जातोय.
नेत्रदीपक असं प्रदर्शन पुन्हा एकदा आपण पाहतोय. ज्या खेळाडूबद्दल भरभरून बोललो तो धीरज बैलमारे. super tackle on असताना गिरकी घेण्याचा प्रयत्न जरूर आपण पाहतोय.
थांब ना रे, उभा राहा याला
नेत्रदीपक असा ट्रॅप मधून सुटताना मोठी चूक सिद्धेशची.
घालतोय
मित्रांनो, यशाची सर्वोत्कृष्ट किल्ले म्हणजे कठोर परिश्रम, संयम आणि कधी हार न मानण्याची जिद्द. आणि ते दाखवतो खेळाडू आपल्या सर्वांग सुंदर अशा चढाईच्या माध्यमातून आणि midline गुणांचा असणारा डोंगर उभारण्याचा प्रयत्न या स्पर्धेच्या निमित्तानं पाहताना. एक चांगली कॉम्बिनेशन tackle जो mumbai विद्यापीठाचा खेळाडू सूरज धाबेकर याची पकड होते आणि midlineचा गुणांचं पारडं हे वाढत जाते आपण पाहतोय. श्रवण सोनी आहे शेवटचा खेळाडू. One plus two is equal to three points. Once again midline academy Raigad Karjat.
भाई. एक तर एक मेन रेडर नाही.
पाय लागला याचा, पाय लागला याचा.
लागला लागला,
क्रीडारसिकांच्या माहितीसाठी चढाई करणारा असणारा आशिष बडा ज्युनियर स्टेटला ज्याला आपण पाहिला, हा देखील आपल्या भूमीतलाच मित्रांनो खेळाडू आहे.
हवेत गेला वाटतं, हवेत नाही गेला.
तामाणे हायस्कूलचा हा देखील माजी विद्यार्थी, ज्या उसगाव गावचा असणारा सुपुत्र तामाणे हायस्कूलचा माजी विद्यार्थी आहे आशिष बडद. सिद्धेश तटकरे mumbai कुमार गटाला रिप्रेझेंट करणारा असणारा गुणवान खेळाडू या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहताना अनेक चांगले चांगले खेळाडू या भूमीतनं दिले आज आपण पाहतोय. मुंबईमध्ये आपलं नशीब आजमावण्यासाठी, आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा जरूर करतायत. आपल्यामध्ये गुणवत्ता आहे, गुणवत्तेला संधी जरूर मिळते, संधीचं सोनं जरूर होतं मित्रांनो, आणि त्यासाठी तुमची मेहनत महत्वाची असेल.
पॉइंट पॉइंट
सिद्धेश तटकरे खूप मोठा संघर्ष या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतोय. चांगला अँकल होल्ड कोपरक्षकाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी आपण पाहतोय जो वैभव मोरे आहे, महत्वाचा खेळाडू मित्रांनो वैभव आपण पाहतोय. एक चांगले अँकल होल्ड्स असतात. नमस्कार क्रीडा रसिक, मी अमोल टाकळे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी संगमेश्वर तालुक्यानं पुरस्कृत केलेली ही मानाची प्रतिष्ठेची स्पर्धा मान्य कार्यकारी अध्यक्ष कोकणचे नेते आदरणीय मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या गौरवार्थ आयोजित केलेली ही भव्य दिव्य राज्यस्तरीय kabaddi स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेची असणारी दुसरी रात्र लढत चालली आहे. मिडलाईन अकॅडमी रायगड आणि ankur sports क्लब mumbai शहर या दोन बलाढ्य संघांच्या दरम्यान सामन्यावरती मजबूत पकड आहे मिडलाईन अकॅडमीची.
सर सेकंड कॉल पुढच्या मॅचचा. जाधव सर, सन्मान्य सामाजिक कार्यकर्ते आदरणीय संदीपजी धावडे सर, आपणास विनंती, आपण देखील व्यासपीठाच्या दिशेने चला.
हॅलो, वाघजाई कोळकेवाडी शिवाजी उदय पुणे आपल्याला दुसरा पुकार दिलेला आहे. आपण खेळण्याच्या तयारीत क्रीडांगणावर यायचे, तिसरा पुकार मिळताच.
वाघजाई आणि शिवाजी उदय पुणे दोन्ही संघांना विनंती असेल, आपल्याला सेकंड कॉल दिलेला आहे. तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच आपण उपस्थित राहायचा. चालू सामना संपल्यानंतर लगेच आपण क्रीडांगणाचा ताबा घेणार.
अँड्रू काय खेळला एकटा भारी.
midline एक महत्वाचा असणार चेंडू या स्पर्धेच्या निमित्तानं आपण जरूर पाहतोय. अनेक चांगले चांगले खेळाडू या संघाला दिले. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी धीरज ज्याला आपण पाहतोय युपीच्या माध्यमातून, सुग्रीव पुरी हा देखील तसा पाहिला तर उस्मानाबाद जिल्ह्यातला असणारा खेळाडू आहे. अनिकेत म्हात्रेंनी संधी दिली. प्रफुल्ल सारखा आणखीन एक महत्वाचा अहमदनगरचा खेळाडू प्रभू प्रफुल्ल जवारे आपण पाहतो नाही. महाराष्ट्राच्या सिनियर स्टेटच्या चॅम्पियनशिप मध्ये असणारा याचं महत्व महत्वाचं योगदान या स्पर्धेच्या निमित्तानं. आक्रमणासाठी सज्ज अमन मणियार मित्रांनो, सिनियर नॅशनल मध्ये फर्स्ट प्लेस मिळवणारा हा संघातला असणारा गुणवान खेळाडू, जे physically handicap handicap kabaddi tournament झाली होती आणि त्या स्पर्धेमध्ये हा खेळाडू खेळला होता. अमन मणियार. तीनचा डिफेन्स, super tackle ऑन. काय घडतंय काय बिघडतंय येणारा काळ ठरवणार. गॅदर केलं जातंय का धीरज बैलमारीला की चढाईमध्ये गुण घेण्याचा प्रयत्न करतोय? तमाम क्रीडा रसिक या क्षणांचे असणारे साक्षीदार असताना या स्पर्धेच्या निमित्तानं. प्राध्यापक अभिजित सुर्वे आपणास विनंती आहे, आपण देखील व्यासपीठाच्या दिशेने येऊया. एक उत्तम समालोचक प्राध्यापक अभिजित सुर्वे, welcome, मनपूर्वक स्वागत असेल. पुन्हा एकदा आपण अमन मणियारला संधी देतोय. जर्सी नंबर सेवन, क्या बात है. वैभव मोरे एकाकी झुंज आपण पाहिली, समर्थ साथ त्याला लाभली आपण पाहिली या स्पर्धेच्या निमित्तानं. हर्षद कुटकरची एक नेत्रदीपक अशी पकड मिडलाईन साठी. दोनच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा खेळण्याचा प्रयत्न असेल सुग्रीवचा. विस्फोटक असा खेळ या स्पर्धेच्या निमित्तानं आपण जरूर पाहतो. तोचा सुग्रीव पुरी काय घडते ते पाहूया. दोनच्या डिफेन्स मध्ये खेळण्याचा प्रयत्न, सुरेख प्रयत्न या ठिकाणी चांगली स्ट्रगल जरूर होते. नशिबाची साथ कुणाची आपण अनुभवणार आहोत. या ठिकाणी सुग्रीव सक्सेस ठरतो, मात्र या ठिकाणी निश्चित स्वरूपात super tackle असा दोन पॉइंट्स मिळताना अंकुरसाठी कमबॅक करतो मित्रांनो. अंकुरचा संघ टाळ्या जाऊ दे अंकुरसाठी. पूर्वार्धामध्ये मोठी आघाडी घेण्याचा प्रयत्न जरूर झाला, मिडलाईनच्या माध्यमातून कमबॅक करण्याचा प्रयत्न होतोय. संगमेश्वरचा असणारा उज्ज्वल भवितव्य प्रयत्नांची पराकाष्ठा करताना आशिष बडत
सगळ्या.
अंकुरकडून.
सुकाई नांदळ संघाचा kabaddi तला एक जुना जाणता खेळाडू नरेंद्र बोतले या ठिकाणी क्रीडा रसिकांमध्ये उपस्थित आहेत. विनंती आहे नरेंद्रजी, आपण व्यासपीठाच्या दिशेने येऊया. संगमेश्वर तालुक्याच्या kabaddi साठी आपलं योगदान खूपच महत्वाचं आहे. नरेंद्रजी, विनंती आहे आपण व्यासपीठाच्या दिशेने येऊया. प्राध्यापक अभिजितजी सुर्वे सर, आपणास विनंती, आपण देखील व्यासपीठाच्या दिशेने चला. सन्मान्य निलेशजी भुरवणे सर, आपणास विनंती, आपण आपल्या शुभहस्ते हा सन्मान करूया. आदरणीय सन्मान्य निलेशजी भुरवणे सर, स्पर्धेतले महत्वाचे क्षण या ठिकाणी आपण अनुभवतोय. आजच्या या महत्वाच्या दिवशी एक सर्वोत्तम समालोचक आपल्या भूमीतले आदरणीय प्राध्यापक सुर्वे सर यांना सन्मानित केला जात आहे. निलेश भुरवणे हे देखील devrukh चे माजी नगराध्यक्ष, devrukh नगरपंचायत आणि सध्या साडवली हायस्कूल येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. खूप मोठं योगदान देणारा एक कुशल क्रीडा संघटक आहे. त्याला सन्मान या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावर केला जातोय तुम्हा सर्वांच्या उपस्थितीत. मोहसिन पठाणला संधी आहे या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतो. midline फाउंडेशन या संघाकडून व्यावसायिक गटात त्या खेळाडूला आपण पाहतो. अनिकेत पात्रेने संधी दिली. अनेक स्पर्धांमध्ये सातत्यपूर्ण अशी कामगिरी या खेळाडूच्या माध्यमातून आपण पाहतो. सातचा डिफेन्स आपण पाहतो. डिफेन्स मध्ये अव्वल ठरतो का, पुन्हा एकदा कमबॅक करतो का तो संघ? नेत्रदीपक प्रयत्न मित्रांनो, टाळ्या झाला पाहिजे. क्या बात है.
मारला.
midline च्या माध्यमातून पुन्हा एकदा वैभव आक्रमणासाठी आपण पाहताना एक अस्तित्वाची लढाई या ठिकाणी. मित्रांनो, जर मोबाईलचे फ्लॅशलाइट्स ऑफ करा, खेळाडूंचं कॉन्सन्ट्रेशन लूज होऊ नये, प्रेमाची विनंती आपल्याला. ankur आणि midline यांच्या दरम्यानची लढत या ठिकाणी सुरू आहे.
लाईट लाव.
सिद्धिविनायक वरची संघाचे गोविंद गुरव या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. खूप खूप स्वागत आहे आपलं. एक जुना जाणता खेळाडू गोविंदजी गुरव.
हो. वाघजाई कोळकेवाडी शिवाजी उदय पुणे दोन्ही संघांना तिसरा पुकार. वाघजाई कोळकेवाडी शिवाजी उदय पुणे दोन्ही संघांना तिसरा पुकार.
स्कोर स्कोर छत्तीस सतरा, midline छत्तीस, अंकुर सतरा. निर्णायक क्षण आहे त्या चालू सामन्यातले आपण पाहत असताना सामन्यावरती दमदार अशी पकड आपण पाहतोय धीरज बैलमारेच्या संघाची, अर्थात midline foundation midline academy Karjat Raigad या संघाची स्पर्धा अत्यंत महत्वाची आपण पाहतोय. तमाम क्रीडारसिक ही स्पर्धा एन्जॉय करण्यासाठी सज्ज आहेत आजच्या रात्री. आणि विशेष आपण पाहतोय या स्पर्धेच्या निमित्ताने सायंकाळी सात वाजल्यापासून ज्यांची उपस्थिती आहे ते क्रीडारसिकांची. पुरुष क्रीडारसिक मित्रांनो रोज स्पर्धा असतात, पण विशेष कौतुक करावं लागेल आमच्या महिला क्रीडारसिकांचं. आपली ताण भूक विसरून kabaddi च्या प्रेमाखातर devrukh मध्ये kabaddi वाढावी, चांगले चांगले खेळाडू घडावेत या उद्देशाने महिला क्रीडारसिक या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष आभार आपले भारतीय जनता पार्टी devrukh यांच्या वतीनं. पुढचा सामना अत्यंत महत्वाचा या ठिकाणी आपण पाहणार. वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी, खूप मोठा बोलबाला असणारा संघ. बोलूया त्यांच्या यशोगाथा या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहताना. सामन्यातले निर्णायक क्षण शिल्लक. धीरज बैलबारे आपला सर्वांग सुंदर खेळानं क्रीडा रसिकांची मनं जिंकली. अभिषेक भोसलेला रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्याचा सुपुत्र आहे. अंकुर कडून आपण पाहतोय. चालू सामन्यातले असणारे शेवटचे तीन मिनिटं एक नेत्रदीपक असं प्रदर्शन या ठिकाणी आपण पाहतोय. ट्रॅप मधून सुटतोय का असं वाटतंय, मात्र एक चांगल्या प्रकारची असणार tackle आपण पाहताना एक चांगली struggle. Two point to mid line पकड होते ती अभिषेक भोसलेची. तिसरी चढाई बिगुल वाजतंय. सिद्धेश तटकरे चमत्कार घडवावा लागेल, इतिहास घडवावा लागेल या स्पर्धेच्या निमित्तानं खेळताना आपण पाहतोय. मोठा संघ आहे अंकुरचा. नुकतीच यंदाची असणारी कणकवलीची स्पर्धा देखील अजिंक्यपद पटकावलं त्या संघानं. क्रीडारसिकांच्या माहितीसाठी अंतिम सामन्यात जॉली क्रीडा मंडळ mumbai नगरवर मात केली होती. एक चुरशीची लढत.
वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी, मनपूर्वक अभिनंदन, आपलं स्वागत असेल भारतीय जनता पार्टी devrukh यांच्या वतीनं. स्पर्धेतले चालू सामन्यातले निर्णायक क्षण शिल्लक, सामन्यावरती मजबूत पकड, शेवटचा एक मिनिट आक्रमणासाठी आपण पाहतोय. यावेळेला ankurचा असणारा Suraj Dhabekar,
hello Shivaji Uday Pune.
Five point टाळ्या उदर सूरजसाठी. शेवटच्या क्षणी प्रयत्न जरूर झाला, मात्र आपण पाहिला चालू सामना midline अकॅडमीनं ankurवर मात केली.
हॅलो
म्हणजे सगळ्यात.
शिवाजी उदय पुणे.